मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या अंतरवाली सराटी या गावापासून हाकेच्या अंतरावर असलेले वडीगोद्री या गावामध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी मागील 4 ते 5 दिवसांपासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे आमरण उपोषणाला बसले आहेत. यामध्ये त्यांनी मागणी केली आहे की सरकारने कुशल मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मात्र ते ओबीसी आरक्षणाच्या कोट्यातून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, जेणेकरून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मात्र सरकार व काही मराठा नेत्यांच्या दबावाखाली येऊन ओबीसी आरक्षण लुटण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे, हे चुकीचे आहे आणि त्यालाच वाचा फोडण्यासाठी राज्यातील कोट्यवधी ओबीसी समाज हा लोकशाही मार्गाने ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असून त्याच पार्श्वभूमीवर मागील 5 दिवसांपासून मी आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याची माहिती उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या आदेशावरून शिष्टमंडळ मुंबई येथून जालना जिल्ह्यातील या गावात येऊन लक्ष्मण हाके यांच्या प्रकृतीची विचारपूस करत ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, तुम्ही उपोषण सोडा अशी हाक सरकारच्या वतीने या ठिकाणी भेटीसाठी आलेले संदीपान भुमरे आणि अतुल सावे यांनी केली आहे.